विधान परिषदेचे सध्याचे आमदार योगेश टिळेकर यांच्याकडनं कुठेतरी त्या ठिकाणी उमेदवारी देण्यामध्ये चुकीचा चूक घडली आणि त्या ठिकाणी आमच्यासारख्या कार्यकर्त्याला डावलण्यात आलं. ते डावलण्यात आलं त्याची अनेक कारणं असू शकतात, परंतु मी उपलब्ध जे आता त्यांनी उमेदवार दिले त्या उमेदवारांपैकी सर्वात भारतीय जनता पार्टीचा जुना कार्यकर्ता म्हणून मी होतो. संघटनेचे मी सतत काम केलेलं आहे. संघटनेचं दोन हजार तेरा पासून मी युवा मोर्चाचा उपाध्यक्ष तीन वर्ष होतो. त्यानंतर मतदारसंघाचा मी दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस पर्यंत उपाध्यक्ष होतो. दोन हजार वीस ते तेवीस पर्यंत मी या शहराचा सरचिटणीस म्हणून काम पाहिलं आणि आता मी मंडल अध्यक्ष म्हणून काम पाहतो. ही सगळी कामं करत असताना दरम्यानच्या काळामध्ये ज्या निवडणुका होत्या, लोकसभा असेल, विधानसभा असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या सर्व निवडणुकांमध्ये मी माझ्या भागातून पक्षाचं नेतृत्व करत असताना त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं मताधिक्य दिलं होतं. या सर्व गोष्टी असताना सुद्धा केवळ आक्षापोटी किंवा माझं चांगलं काम करण्याचं स्पीड पाहून की भविष्यात हे नेतृत्व कुठेतरी फुलू शकतं, खुलू शकतं, त्यामुळं त्या ठिकाणी माझ्यावर अन्याय झाला. परंतु मी त्या मी हे सर्व सांगतोय म्हणजे मी रडणारा कार्यकर्ता नाही. मी आत्ताच सांगितलं तुम्हाला, मी नडणारा पण कार्यकर्ता आहे, लढणारा पण कार्यकर्ता आहे. हे येत्या काळात मी त्यांना दाखवून देईल. त्या ठिकाणी मी माझ्या या ठिकाणी शिंदे शिवसेनेचं काम करत असताना या भागामध्ये आणि किंबहुना पुणे शहरामध्ये त्या ठिकाणी निश्चितपणे चांगल्या प्रकारचं एक शिव संघटनेचं जाळं निर्माण करेल आणि हा जो पंध प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये आम्ही चांगल्या प्रकारे एकत्रित निवडणूक लढू आणि चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी विजय प्राप्त करू याची मला खात्री आहे. आणि ह्या सर्व आमच्या कामगिरीतून आम्ही पक्षाला दाखवून देऊ की कशा प्रकारे आम्ही जनतेशी जोडलेलो आहोत. जनतेशी जोडलेल्या माणस कार्यकर्त्याला पक्षाची गरज आणि अशा प्रकारे डावललं तर ते लोक संपत नाही, हे मला माझ्या त्या नेतृत्वाला सांगायचं आहे. त्यामुळे त्यांनी येणाऱ्या काळामध्ये त्यांनी त्या ठिकाणी जरी भारतीय जनता पार्टी या ठिकाणी शहरामध्ये महानगरपालिकेत संख्येने जास्त असेल किंवा त्यांची शक्यता जास्त असेल तरी सुद्धा विरोधी पक्षात जरी असलो तरी त्यांना आम्ही प्रत्येक क्षणोक्षणी चुकीचे काम करण्यापासून परावृत्त करू. चांगल्या प्रकारचं काम या पूर्व भागामध्ये, हडपसरच्या पूर्व भागामध्ये प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये आम्ही चांगल्या प्रकारे उभं करू हा मला विश्वास वाटतो आणि निश्चितपणाने आम्ही त्या ठिकाणी विजय प्राप्त करू.